गेली दोन तीन दिवस आपण पाहतोय मावळ तालुक्यामध्ये डोंगरदऱ्याचा भाग खूप मोठा आहे. छोटे छोटे ओढे आणि रस्ते भरपूर आहेत, त्यामुळं नागरिकांना त्या ठिकाणी या पुराच्या पावसामुळं जाण्यायेण्यासाठी त्रास होतोय. मी आज आदरणीय आपले तहसीलदार साहेबांची भेट घेतली. गेली तीन चार दिवस प्रशासन त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने काम करतंय. काल सदापूर मळवली ठिकाणी रेस्क्यू टीम, शिवदुर्गची टीम जी आहे त्यांच्या माध्यमातून जवळपास तीस ते चाळीस लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. त्यांची राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था प्रशासनाने त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे मी आवर्जून साहेबांची त्या ठिकाणी भेट घ्यायला आलो होतो. आज पंचवीस जुलै माझा जन्मदिवस असतो, तर मित्रपरिवाराने काही कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये सांस्कृतिक, वारकरी, उद्योजक आणि खेळाडू अशा काही मावळ तालुक्यातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांचा सन्मान त्या ठिकाणी मावळरत्न पुरस्काराने करणार होतात. त्याचबरोबर ढोल लेझिम स्पर्धेची पण त्या ठिकाणी आयोजन केलं होतं, परंतु लोकांना जाण्या येण्यासाठी सुद्धा शक्य नाही, त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात नागरिक त्या ठिकाणी येतील आणि येण्या जाण्याच्या या सगळ्या अडचणीमुळं आम्ही हा कार्यक्रम पुढे ढकलत आहोत. तसा मित्रपरिवाराने निर्णय घेतलेला आहे आणि माझी सर्व मावळ तालुक्यातील नागरिकांना विनंती आहे, माता भगिनींना विनंती आहे की अत्यावश्यक काही काम असेल तरच आपण घराच्या बाहेर पडा, अन्यथा घराच्या बाहेर आपण जाऊ नका. ज्या ठिकाणी प्रशासनाला काही मदतची गरज असेल तर आमच्यासारखे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रशासनाच्या बरोबर ह्या अतिवृष्टीच्या काळामध्ये नागरिकांना मदत करण्याचा प्रयत्न करतात आहे. कोणालाही कुठली काय समस्या असेल आमच्यापर्यंत संपर्क साधण्याचा प्रयत्न करा, अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. आणि आपण सर्वांनी मला वाढदिवसानिमित्त ज्या शुभेच्छा द्यायच्यात त्या फोनद्वारे, सोशल मीडियाच्याद्वारे आपण द्याव्यात अशा प्रकारची विनंती करतो. आणि पावसाचं जे प्रमाण आहे हे आपण पाहतोय की वाढलेलं आहे. मी येताना तळेगाव, देवरोड, देहूला सकाळी मी अभिषेकाला गेलो होतो, त्याही ठिकाणी प्रचंड पाऊस आहे. रस्ते बऱ्याच ठिकाणी ब्लॉक झालेले आहेत. वडगावसारख्या शहरात सुद्धा रस्ता ब्लॉक झालेला आहे. तर माझी विनंती आहे पुन्हा एकदा की खरंच अत्यावश्यक काय काम असेल तर बाहेर पडा, अन्यथा बाहेर पडू नका. खूप खूप धन्यवाद.